आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, हाडांना पोलादासारखं मजबूत बनवण्याबद्दल. यासाठी आपण पाच असे पारंपरिक घरगुती उपाय बघणार आहोत, जे आपल्या पूर्वजांच्या ज्ञानावर आधारलेले आहेत. चला तर मग आपल्या या जुन्या खजिन्यात काय दडलंय ते पाहूया. काचेच्या भांड्यासारखं झालंय शरीर, जरासा धक्का लागला की तुटतं. हे शब्द ऐकून मनात चर्रर होतं, नाही का? हे शब्द आहेत ब्याऐंशी वर्षांच्या एका रिटायर्ड प्रोफेसर श्री हरी ओम शुक्ला यांच्या मुलाचे. आणि ही फक्त त्यांची नाही, तर अनेक घरांमध्ये जाणवणारी एक भीती आहे, एक असहाय्यता आहे, जी हाडांच्या कमकुवतपणामुळे येते. आणि बघा, ही केवळ एक भावनिक गोष्ट नाहीये, यामागे एक धक्कादायक सत्य आहे. दिल्ली एम्सच्या अंदाजानुसार दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या देशातल्या साठ वर्षांवरील तब्बल पन्नास टक्के ज्येष्ठ नागरिकांना ऑस्टिओपोरोसिस म्हणजेच हाडं ठिसूळ होण्याचा आजार झालेला असेल. म्हणजे विचार करा, प्रत्येक दोनपैकी एका व्यक्तीला हा त्रास असेल. किती गंभीर आहे हे! पण मग प्रश्न हा उरतो की असं होतं तरी का? आपली मजबूत हाडं अचानक इतकी कमकुवत का होतात? या समस्येचं मूळ नक्की कशात आहे? चला, तेच समजून घेऊया. आपल्या हाडांना ना एका बोन बँकसारखं समजा. तरुणपणी कसं असतं, या बँकेत नवीन हाडं तयार होण्याची प्रक्रिया म्हणजे डिपॉझिट जुनी हाडं तुटण्याच्या प्रक्रियेपेक्षा म्हणजे विड्रॉवलपेक्षा खूप जास्त असते. पण साधारणपणे चाळीशी पन्नाशी नंतर ना हे गणितच उलटं होतं. बँकेतून पैसे जास्त निघायला लागतात आणि जमा कमी होतात. तसंच हाडं तुटण्याचा वेग वाढतो आणि नवीन हाडं बनण्याचा वेग कमी होतो आणि मग हाडांची घनता कमी व्हायला लागते. आता इथेच खरी गंमत आहे. European Journal of Clinical Nutrition सांगतं की खरी अडचण फक्त पोषक तत्वांच्या कमतरतेची नाहीये, तर खरी अडचण आहे ती म्हणजे शरीराची ती पोषक तत्व शोषून घेण्याची क्षमता कमी होणं. म्हणजे आपण कितीही चांगलं खाल्लं तरी ते शरीराला लागतच नाही. आणि हीच गोष्ट आपला आयुर्वेद हजारो वर्षांपासून सांगत आलाय. चला तर मग उपायांकडे वळूया. आणि पहिला उपाय तर इतका सोपा आहे की तो थेट आपल्या स्वयंपाकघरातच सापडतो. साधा, सोपा, पण जबरदस्त प्रभावी.
करायचंय काय आहे? एक कप काळे तीळ घ्या, ते हलके भाजून घ्या. अर्धा कप गूळ वितळून त्यात हे तीळ मिसळा आणि बस, त्याची चिक्की बनवा किंवा लहान वड्या बनवा. माहितीये का, काळे तीळ हे कॅल्शियमचा नैसर्गिक खजिना आहेत आणि गूळ ते कॅल्शियम शरीरात शोषायला मदत करतो. अगदी सोपं आहे, नाही का?
आता ही गोष्ट ऐका. पंच्याहत्तर वर्षांच्या श्रीमती सरस्वती देवी, कमरेच्या हाडाला बारीकसा तडा गेल्यामुळे त्या अक्षरशः अंथरुणाला खिळल्या होत्या. पण त्यांनी नियमितपणे ही तिळगुळाची चिक्की खाल्ली आणि काही दिवसानंतरच त्यांच्यात इतकी ताकद आली की त्या स्वतः म्हणाल्या, आज मी कोणाच्याही आधाराशिवाय उठले आणि देवघरात दिवा लावला.
हा जो आत्मविश्वास आहे ना, तीच या उपायाची खरी ताकद आहे. आता वळूया आपल्या दुसऱ्या उपायाकडे. हे आहे एक खास सूप जे रात्रीच्या वेळी काम करतं. म्हणजे जेव्हा शरीर विश्रांती घेत असतं तेव्हा हे सूप आतून हाडांची दुरुस्ती करतं. मटकी आणि राजमा ही दोन्ही कडधान्य रात्रभर भिजवून ठेवायची. सकाळी हळद, जिरं आणि थोडंसं आलं घालून प्रेशर कुकरमध्ये शिजवायचं आणि मग त्याचे घट्ट गरमागरम सूप बनवायचं. होतं काय की रात्री झोपल्यावर आपलं शरीर रिपेअर मोडमध्ये जातं आणि हे सूप त्या दुरुस्तीसाठी लागणारे प्रोटीन्स आणि मॅग्नेशियमसारखी महत्त्वाची खनिजं पुरवतं. ही गोष्ट आहे सेव्हन्टी नाईन वर्षांच्या श्री मोहनलाल अग्रवाल यांची. त्यांच्या नितंबाच्या हाडाला फ्रॅक्चर झालं होतं आणि ऑपरेशन करूनही ते जुळत नव्हतं. पण त्यांनी हे सूप नियमितपणे घ्यायला सुरुवात केली आणि महिनाभरातच त्यांच्या एक्स रे रिपोर्टने डॉक्टरांनाही चकित केलं. ते स्वतः म्हणाले, आज मी माझा वॉकर बाजूला ठेवला आणि मित्रांसोबत चहा प्यायला बाहेर गेलो. आपला तिसरा उपाय आहे एका अशा धान्याबद्दल ज्याला आपल्या पारंपरिक आहारात हाडांचं धान्य असंच म्हटलं जातं. नाचणी म्हणजेच रागी. नाचणीचं पीठ आणि थोडासा रवा तुपात छान भाजून घ्यायचा. मग त्या दूध आणि गूळ घालून सतत ढवळत राहायचं. काही वेळातच एक पौष्टिक आणि चविष्ट शिरा तयार होतो. आणि एक गंमत सांगू, नाचणीमध्ये गहूपेक्षा जवळजवळ पाचपट जास्त कॅल्शियम असतं. हो, पाचपट. चौऱ्याऐंशी वर्षांच्या श्रीमती कमलादेवी. वयानुसार त्यांचा पाठीचा कणा इतका वाकला होता की त्यांना समाजात मिसळायला सुद्धा संकोच वाटायचा. पण या नाचणीच्या शिऱ्यामुळे त्यांच्या पाठीत इतकी ताकद आली की त्यांची वाकून बसण्याची सवयच गेली. त्या स्वतः म्हणाल्या, आज मी दोन तास खाली बसून चरख्यावर सूत कातलं, माझी पाठ आता वाकत नाही. आपला चौथा उपाय तर अंकुरणाच्या म्हणजेच स्प्राउटिंगच्या जादूवर आधारलेला आहे. ही एक अशी प्रक्रिया आहे जी पोषक तत्वांची शक्ती कित्येक पटींनी वाढवते. मेथीचे दाणे आणि काळे चणे यांना मोड आणायचे. मग त्यात ताजा चिरलेला टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर मिसळायची. वरून चवीसाठी काळं मीठ आणि लिंबाचा रस. झालं तयार. अंकुर आल्यामुळे काय होतं तर व्हिटॅमिन के सारखी जी आवश्यक पोषक तत्व असतात ती अनलॉक होतात आणि शरीराला सहज मिळतात. शहात्तर वर्षांचे श्री जगदीश प्रसाद, त्यांची अवस्था अशी होती की ते आपल्या नातीची शाळेची बॅगसुद्धा उचलू शकत नव्हते. हातांमध्ये त्राणच उरला नव्हता. पण या सॅलडमुळे त्यांच्यात इतकी शक्ती आली की ते आपल्या नातीची वजनदार सायकल चक्क तिसऱ्या मजल्यावरून खाली घेऊन आले. हा बदलच सगळं काही सांगून जातो. आणि आता आपला शेवटचा पाचवा उपाय. हे फक्त एक सूप नाही, तर हे एक असं पेय आहे जे हाडांना फक्त खनिजच नाही तर लवचिकता देणारे घटकही पुरवतं. पालेभाज्यांसोबत माशांची हाडं टाकून साधारण पंचेचाळीस मिनिटं उकळवायचं. शाकाहारी लोकांसाठी शेंगदाणे आणि तिळाची पेस्ट हा एक उत्तम पर्याय आहे. यात थोडं आलं, हळद घालायची आणि नंतर गाळून घ्यायचं. माशांच्या हाडांमधून नैसर्गिक कोलेजन मिळतं, जे हाडांना लवचिकता देतं, म्हणजे हाडं तुटण्याऐवजी वाकतात. एक्क्याऐंशी वर्षांचे प्रोफेसर हरेंद्रनाथ बोस.
त्यांच्या मनगटाचं हाड इतकं नाजूक झालं होतं की ते पेनाने लिहूही शकत नव्हते. पण या सूपमुळे त्यांच्या मनगटात इतकी ताकद परत आली की त्यांनी आपल्या आयुष्यातलं शेवटचं पुस्तक लिहून पूर्ण केलं. त्यांच्यासाठी हे सूप अमृतापेक्षा कमी नव्हतं.
तर हे होते ते पाच नैसर्गिक, घरगुती पण जबरदस्त प्रभावी उपाय. आता या उपायांना आणखी प्रभावी बनवण्यासाठी काही सोप्या सवयी आहेत, त्याही पाहूया.
या तीन सोप्या आयुर्वेदिक सवयी लक्षात ठेवा. रोज सकाळी पंधरा मिनिटं कोवळ्या उन्हात बसा. यातून नैसर्गिक व्हिटॅमिन डी मिळेल. दुसरं, दहा मिनिटं ताडासन करा. यामुळे शरीराचा तोल सांभाळला जातो आणि हाडांची भार सहन करण्याची क्षमता वाढते. आणि तिसरं म्हणजे दिवसातून कमीत कमी आठ ग्लास पाणी प्या.
हे सगळे उपाय फक्त हाडांनाच नाही, तर आपल्या जगण्याला एक नवी ताकद देतात. आता फक्त एक विचार करा, एक असं आयुष्य जिथे हाडं मजबूत आहेत, जिथे पडण्याची भीती नाही, असं एक मजबूत आणि निर्भय भविष्य कसं असेल? त्या भविष्यात आपल्यासाठी कोणत्या नवीन शक्यता दडलेल्या असतील?